नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पशुपतीनाथ महादेवाचं व्रत कसं करावं याची माहिती देणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुमच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका राहणार नाही. तसंच व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये ओम नमः शिवाय असं लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. या सजीव सृष्टीवर जन्म घेणाऱ्या प्रत्येक मनुष्य प्राण्याच्या मनात काही ना काही इच्छा, आकांक्षा दडलेल्या असतात आणि या इच्छा पूर्ण करण्यासाठी माणूस झपाट्याने प्रयत्न करत असतो. मी तुम्हाला पशुपतीनाथ व्रताची जी काही माहिती देणार आहे किंवा जी काही व्रतविधी सांगणार आहे, तर हे व्रतसुद्धा आपल्याला त्यासाठीच करायचं आहे. आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी पशुपतीनाथ व्रत करायचं असतं. तर पशुपतीनाथ हे महादेवाचंच रूप आहे आणि जशी आपण महादेवाची पूजा करतो अगदी त्याच पद्धतीनं आपल्यालाही व्रताची पूजा करायची असते. थोडेफार नियम जे आहेत व्रताचे ते आपल्याला अगदी तंतोतंत पाळून हे व्रत पूर्ण करायचं असतं. तर कुणाला वाटतं की माझं लग्न लवकर जमावं, कुणाला वाटतं माझं घराचं स्वप्न लवकर पूर्ण व्हावं, कुणाच्या डोक्यावर कर्जाचं ओझं असतं तर ते लवकर उतरवावं, मी कर्जमुक्त व्हावं, कुणाकुणाला दारूचे व्यसन असतं तर ते दारूचं व्यसन त्यांना सोडायचं असतं. पण व्यसन ही अशी गोष्ट आहे की ती लवकर सुटता सुटत नाही. ते म्हणजे व्यसन. तर कधीकधी एखाद्या बायकोला सुद्धा असं वाटत असतं की माझ्या नवऱ्याला दारूचं व्यसन आहे तर ते त्यांनी सोडून द्यावं. एखाद्याचा मुलगा असतो की तो वाईट संगतीच्या आहारी गेलेला असतो तर तो सुद्धा योग्य संगतीत राहावा किंवा त्याला चांगलं वळण लागावं, अशा विविध प्रकारच्या गोष्टींसाठी तुम्हाला हे व्रत करता येईल. म्हणजे तुमच्या मनामध्ये या व्यतिरिक्त सुद्धा ज्या काही इच्छा असतील ना त्या तुम्हाला पूर्ण व्हाव्या असं वाटत असेल तर तुम्ही हे पशुपतीनाथ व्रत करू शकता. पशुपती व्रताला सुरुवात कधी करायची? पशुपती व्रताला सुरुवात तुम्ही कधीही करू शकता, कोणत्याही महिन्यापासून करू शकता. फक्त व्रताच्या दिवशी सोमवार असला पाहिजे एवढी काळजी तुम्हाला घ्यायची आहे. मग तो सोमवार कृष्ण पक्षातला असला काय आणि शुक्ल पक्षातला असला काय, काही अडचण येत नाही. किंवा असंही नाही की बऱ्याच वेळा आपण महादेवांची जी व्रतं आहेत ना ती सोमवारी आणि त्यातल्या त्यात श्रावण महिन्यात करतो, पण पशुपती व्रत हे तुम्ही कोणत्याही महिन्यातल्या सोमवारपासून सुरू करू शकता. तुम्हाला 5 सोमवार हे व्रत करायचं आहे आणि हे व्रत करत असताना महिलांना एखाद्या सोमवारी जर मासिक पाळी आली असेल तर मग तो सोमवार ग्राह्य न धरता अजून एखादा सोमवार तुम्हाला जास्त करावा लागेल आणि शेवटच्या सोमवारी तुम्हाला त्याचं उद्यापन करायचं आहे या व्रताचं. तर मैत्रिणींनो, जेव्हा तुम्ही हा उपवास कराल, हे व्रत कराल, तेव्हा तुम्हाला मंदिरात जाऊनच पूजा करायची आहे. महादेवाच्या मंदिरात तुमच्या जवळपास असेल महादेवाचं मंदिर तर त्या महादेवाच्या मंदिरात जाऊन तुम्हाला पशुपती व्रताची पूजा 5 किंवा 6 सोमवार करता येणार आहे. म्हणजे एखाद्या महिलेचा जर एखादा सोमवार मासिक पाळी किंवा काही अडचणीमध्ये गेला तर मग 6 सोमवार तिचे होऊ शकतात. म्हणून 6 सोमवार मी या ठिकाणी तुम्हाला सांगितले. पुरुषांना सुद्धा पशुपतीनाथ व्रत करता येईल, तर पुरुषांनी सुद्धा 5 सोमवार हे व्रत करायचं आहे. या व्रताचा सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा नियम असा आहे की हे व्रत आपल्याला मंदिरात जाऊन करायचं असतं. म्हणजे याची जी काही पूजाविधी असते ती आपल्याला मंदिरात जाऊन करायची असते. सकाळी आणि संध्याकाळी प्रदोष काळामध्ये ज्या सोमवारपासून तुम्ही या व्रताला सुरुवात कराल त्या सोमवारी सकाळी लवकर उठा. शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर म्हणजे सूर्योदयाच्या पूर्वी उठण्याचा प्रयत्न करा. सूर्योदय झाला की सूर्यदेवांना तुम्ही सर्वप्रथम अर्घ्य द्या. एका तांब्याच्या भांड्यामध्ये तुम्ही पाणी घ्या आणि त्यामध्ये लाल किंवा कोणत्याही प्रकारचं सुवासिक फूल ठेवा, हळदी कुंकू टाका आणि त्याचबरोबर थोड्याशा अक्षदा तांदूळ घ्यायचे आहेत आणि सूर्यदेवांना तुम्ही ओम सूर्याय नमः हा जप करत करत अर्घ्य द्या. त्यानंतर तुमच्या व्रताच्या पूजेला तुम्ही मंदिरामध्ये जाऊ शकता. तर सोमवारचं व्रत आहे आणि महादेवांना पांढरा रंग किती प्रिय आहे किंवा महादेवांच्या पूजेमध्ये पांढऱ्या रंगाचं महत्त्व काय आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. सूर्याला अर्घ्य देऊन झाल्यानंतर तुम्ही तुमच्या पशुपती व्रताच्या पूजेसाठी महादेवाच्या मंदिरात जाऊ शकता. पशुपतीनाथ हे जरी नाव असलं तरी ते महादेवांचंच रूप आहे, ते महादेवच आहेत. त्यामुळे तुम्ही महादेवांच्या मंदिरात जाऊन पूजा करायची आहे आणि महादेव आपल्यावर जितक्या लवकर प्रसन्न होतात, आपण त्यांना भोळे महादेव म्हणतो, तर क्रोधितसुद्धा होतात. फक्त आपल्याला त्यांची पूजा करताना एकही चूक होऊ द्यायची नाहीये, नाहीतर त्याचे अनिष्ट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. त्यातल्या त्यात पशुपती व्रताची पूजा इतकी काही अवघड नाही, मात्र त्या पूजेचे नियम मात्र आपल्याला तंतोतंत पाळायचे आहेत. आता जेव्हा तुम्ही मंदिरात जाल तेव्हा तुम्ही पांढऱ्या रंगाचं वस्त्र नेसूनच जायचं आहे. आता इथे एक महत्त्वाचा नियम लक्षात ठेवायचा आहे. ज्या शिवालयामध्ये तुम्ही पहिल्या सोमवारी गेला आहात त्याच मंदिरात किंवा त्याच शिवालयामध्ये तुम्हाला 5ही किंवा 6ही सोमवारी जायचं आहे. कारण तुम्ही पहिल्यांदा समजा एका मंदिरात गेला, दुसऱ्या सोमवारी दुसऱ्या मंदिरात गेला, तर अशी चूक करू नका किंवा असं काही करू नका. त्यामुळं जवळपासचं मंदिर तुम्ही यासाठी निवडू शकता. तुम्हाला 6ही किंवा 5ही सोमवार त्याच मंदिरात जावं लागेल, याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तर मंदिरात जाताना तुम्ही बेलाची पानं, धोत्रेची फुलं, धोत्रेची फळ आणि त्याचबरोबर एक पांढऱ्या रंगाचा धागा किंवा कापसाचं वस्त्र, त्याबरोबर अगरबत्ती, धूप, दीप म्हणजे दिवा, फुलं असतील. महादेवाच्या पूजेमध्ये पांढऱ्या रंगाची फुलं वापरली जातात, तर ती फुलं नाही मिळाली तर कोणत्याही प्रकारची सुवासिक फुलं तुम्ही नेऊ शकता. बेलाचं फळ मिळालं तर ते सुद्धा तुम्ही नेऊ शकता. गंगाजल म्हणजेच गंगेचं पाणी किंवा एखाद्या पवित्र तीर्थाचं पाणी तुम्ही शिवलिंगावरती अर्पण करण्यासाठी नेऊ शकता. आता पंचामृत म्हणजे ज्यामध्ये दूध, दही, तूप, साखर आणि मध या 5 गोष्टी असतात ना, त्याला पंचामृत आपण म्हणतो. ते पंचामृत तुम्ही घरी बनवून मग मंदिरात नेऊ शकता. मग फक्त गाईचं दूध नेलं तरीसुद्धा चालेल, किंवा जर कच्चं दूध तुम्हाला न्यायचं आहे, गरम दूध किंवा कोमट दूध तुम्हाला यासाठी न्यायचं नाही आहे. महादेवाच्या पूजेमध्ये हळदी कुंकवाचा त्याचबरोबर तुळशीचा वापर होत नाही, त्यामुळे हळदी कुंकू तर नेऊच नका. त्याचबरोबर तुळशीची पानंसुद्धा तुम्ही नेऊ नका, दुर्वासुद्धा नेऊ नका. फक्त न्यायचं असेल तर तुम्ही भस्म म्हणजे जी राख असते ती किंवा आपल्या घरातील अगरबत्तीचा जो काही अंगारा असतो, तुमच्याकडे भस्म नसेल तर मग पर्याय किंवा मग दुकानातून तुम्ही रेडीमेड भस्म घेऊ शकता किंवा मग चंदन पावडरसुद्धा तुम्हाला नेता येईल. तर जेव्हा तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाल तेव्हा तुम्ही पूजेला बसाल तेव्हा तिथे काहीतरी आसन घेऊन बसा. तुम्ही घरूनच घेऊन गेलात तर चांगलं होईल. आणि जेव्हा तुम्ही कोणत्याही शिवलिंगाच्या ठिकाणी जाताय पूजा करायला किंवा महादेवाच्या मंदिरात जाताय आणि तेथे शिवलिंग असतं तर शक्यतो घरून पाणी नेण्याचा प्रयत्न करा, तिथूनच पाणी घेऊ नका. तर एकतर घरातून नेलं तर चालेल किंवा गंगाजल किंवा मग आपल्या घरूनच स्वच्छ पाणी नेण्याचा प्रयत्न करा. आता आसन टाकून बसल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला भगवान महादेवांच्या शिवलिंगावरती पाण्यानं अभिषेक करायचा आहे. त्यानंतर पंचामृतानं अभिषेक करायचा आहे, परत पाण्याने अभिषेक करायचा आहे. पहिल्यांदा जर कोणी महादेवाच्या पिंडीवर काही शृंगार केलेला असेल, फुलांची आरास केलेली असेल, बेलपत्रांची सजावट जर काही केलेली असेल तर ती तुम्ही अलगद बाजूला काढून ठेवा. शिवलिंगाला व्यवस्थितपणे स्नान घाला. त्यानंतर तुम्ही कपड्याने शिवलिंग कोरडं करून घेऊ शकता. त्यानंतर सगळ्यात अगोदर तुम्हाला बेलपत्र पालथं करून व्हायचं आहे आणि घरून तुम्हाला नेताना काही फळंसुद्धा न्यायची आहेत. तुम्ही सीझनल फळं त्या त्या ऋतूनुसार कोणती फळं उपलब्ध होतात त्यातून एखादं दोन फळं तुम्ही नेऊ शकता. त्याचबरोबर खडीसाखरसुद्धा तुम्ही नेली तरी चांगलं होईल किंवा मग संध्याकाळच्या पूजेमध्ये तुम्ही जे काही मिळेल ते घेऊन जाऊ शकता. विधिवत तुम्ही पूजा करा. एकदम साध्या सोप्या पद्धतीने ही सकाळची पूजा असते. फुलवा व हा बेलपत्र वहा, फूल वहा, बेलपत्र वहा, धूप दीप ओवाळा, ओम नमः शिवाय हा जप तुम्ही करू शकता. बऱ्याच वेळा सांगितलं जातं की ओम या मंत्राचा जप सांसारिक माणसांनी म्हणजे स्त्री पुरुषांनी करू नये.
ज्यांचं लग्न झालेलं आहे त्यांनी पण ओम नमः शिवाय हा जप स्त्री पुरुष दोघेही करू शकता. फक्त सिंगल ओम या मंत्राचा जप ज्यांचं लग्न झालेलं आहे त्यांनी करू नये. म्हणजे या व्रताची पूजा करताना तुम्ही एकतर श्री शिवाय नमस्तुते किंवा ओम नमः शिवाय या दोन्हीपैकी कोणत्याही एका मंत्राचा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. बेलाच्या पानाचं एवढं महत्त्व आहे, त्याची महती खूप मोठी आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही स्वतः झाडाची पानं तोडायला जाता बेलाच्या झाडाची, तर पहिल्यांदा त्या झाडाची क्षमा मागा, ओम नमः शिवायचा जप करा. ही पानं तुम्हाला कशासाठी लागतायत हे तिथं प्रार्थना करून सांगा आणि नंतरच तुम्ही बोटांच्या मदतीने ती पानं तोडू शकता. नख मात्र ही पानं तोडताना तुम्ही लावत जाऊ नका. आता दिवसभर उपवास करायचा आहे आणि उपवास कोणताही असो, कोणत्याही प्रकारचा असो, तुमचं व्रत असो, हे व्रत नाहीतर तुम्ही वर्षभरात जेवढी काही व्रतवैकल्य करता, उपवास करता, एकादशी चतुर्थी किंवा बऱ्याच प्रकारचे आपण करत असतो व्रत, तेव्हा मात्र दिवसभर झोपायचं नाही. व्रताच्या दिवशी झोपण्याची चूक अजिबात करत जाऊ नका. संध्याकाळची ही जी पूजा असते पशुपती व्रताची, ती आपल्याला प्रदोष काळात करायची असते आणि प्रदोष काळामध्ये पूजा करत असताना सूर्यास्त होण्याच्या 45 मिनिटं अगोदर आणि सूर्यास्त झाल्यावर 45 मिनिटं नंतर असा हा प्रदोष काळ असतो. आता संध्याकाळच्या पूजेमध्ये तुम्हाला काय न्यायचं आहे, तर संध्याकाळच्या पूजेमध्ये तुम्हाला शिवलिंगाला अभिषेक अर्पण करण्यासाठी, अभिषेक करण्यासाठी पाणी न्यायचं आहे. त्याचबरोबर 6 पिठाचे कणकीचे दिवे न्यायचे आहेत आणि तुम्हाला जर पहिल्या सोमवारी गव्हाच्या पिठाचे दिवे करून नेले तर त्यामध्ये तुम्ही फुलवात किंवा मग दुहेरी वात घातली तरीसुद्धा चालेल, पण शक्यतो ज्यांना तुपाचा दिवा लावायचा आहे त्यांनी फुलवात त्यामध्ये ठेवावी. आणि तूप काही कारणांमुळे उपलब्ध झालं नाही तर तुम्ही तिळाचं तेल किंवा मग दुसरं कोणतंही तेलसुद्धा वापरू शकता. फक्त मग मोहरीचं तेल या पूजेमध्ये वापरू नका. तिळाचं तेल किंवा दुसरं कोणतंही तेल, कडू तेल मात्र यामध्ये वापरू नका. ते फक्त शनिदेवांच्या पूजेमध्ये आणि हनुमानाच्या पूजेमध्ये वापरलं जातं, म्हणूनच सांगितलं. आणि जर पहिल्या सोमवारी तुम्ही कणकेचे दिवे नेले तर 6ही सोमवारी तुम्ही हे कणकेचे दिवे न्यायचे आहेत. पहिल्या सोमवारी तुम्ही पणत्या नेल्या असतील तर बाकीच्या सोमवारीसुद्धा तुम्हाला पणत्याच घेऊन जायचं आहे. पहिल्या सोमवारी तुम्ही जी कृती कराल तीच कृती तुम्हाला प्रत्येक सोमवारी करायची आहे आणि हा पशुपती व्रताचा सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे. थोडक्यात काय, या व्रताच्या 5ही किंवा 6ही सोमवारी तुम्हाला एकसारखेपणा ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता तुम्ही मंदिरात गेल्यानंतर म्हणजे संध्याकाळच्या पूजेसाठी जेव्हा तुम्ही मंदिरात जाल तर सगळ्यात पहिल्यांदा शिवलिंगाला अभिषेक करायचा आहे आणि नमस्कार करायचा आहे.
घरून तुम्ही एखादा नैवेद्य घेऊन जाऊ शकता, जसं की शिरा असेल किंवा एखादा गोड पदार्थ असेल. शक्यतो सोमवारच्या व्रतामध्ये गोड पदार्थाला खूप महत्त्व असतं, ज्यामध्ये मीठ वगैरे काही नाही असं तर गोड पदार्थ तुम्ही नैवेद्य म्हणून घेऊन जाऊ शकता. त्यानंतर काय करायचं, तुम्ही तिथं सकाळी जशी पूजा केली तशी संध्याकाळी सुद्धा करू शकता. म्हणजे अभिषेक करणं, त्याचबरोबर नमस्कार करणं, ओम नमः शिवाय मंत्राचा जप करणं आणि तुमची इच्छा काय आहे हे सांगणं, हे सगळं करून झालं की तिथं तुम्हाला हे 6 दिवे, 6 दिव्यांपैकी 5 दिवे प्रज्वलित करायचे आहे आणि एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा नाही आहे. तर तो काय करायचा आहे बघा, तर तो तुम्हाला घरी आणायचा आहे आणि जो काही तुम्ही नैवेद्य तिथे अर्पण करताना तर त्या नैवेद्यामधला एक भाग तुम्हाला घरी आणायचा आहे. घरी आल्यानंतर घरात प्रवेश करण्यापूर्वी तुमच्या घराचा जो काही मुख्य दरवाजा आहे त्या दरवाजावरती तुम्हाला राहिलेला तो एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि दिशा वगैरे काही नाही आहे, फक्त मुख्य दरवाजाच्या उजव्या साईडला तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. आणि जो काही नैवेद्य तुम्ही घरी आणलेला होता, नैवेद्याचा एक भाग, तो तुम्हाला आणि तुमच्या घरातील सदस्यांना खायचा आहे. फक्त घरातल्या व्यक्तींच्या व्यतिरिक्त बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीला, भलेही तुमच्या घरी पाहुणे वगैरे आलेले असतील तर त्यांनासुद्धा नाही तुम्ही द्यायचा. आपल्या घरातील सदस्यांनीच हा आपण प्रसाद खायचा आहे. आणि नंतर तुम्ही तुमच्या व्रताचं पारणं करू शकता, म्हणजे उपवास सोडू शकता. आणि रात्रीच्या जेवणामध्ये तुम्ही वरण भात, भाजी पोळी, तुम्हाला जे खायचं असेल ते खाऊ शकता. संध्याकाळी तुम्ही अशा पद्धतीने हा उपवास सोडू शकता आणि पुढच्या 5ही सोमवारी मग तुम्ही अशाच पद्धतीने व्रत करा. शेवटच्या सोमवारी तुम्हाला या व्रताचं उद्यापन करायचं आहे. पाचव्या सोमवारी जाताना घरून एक नारळ आणि काही दक्षिणा तुम्ही घेऊन जा किंवा मग 108 काहीतरी खाद्यपदार्थ तुम्ही नेऊ शकता, जशी तुमची मर्जी. आणि ते तुम्हाला काय करायचं आहे, शिवलिंगावर अर्पण करायचं आहे किंवा 108 फळं असतील तर त्याची सजावट तुम्ही शिवलिंगावर करू शकता. आता 108 याला खूप महत्त्व आहे किंवा 108 रुद्राक्षाचे मणी किंवा एक अंकी रुद्राक्षाची माळ असते बघा, ती सुद्धा तुम्ही नेऊ शकता, ती सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. आणि नारळ आणि दक्षिणा जेव्हा तुम्ही न्याल तर तुम्ही ती एकतर शिवलिंगावर तिथे अर्पण करा, नारळ फोडायचा नाही आहे किंवा वाढवायचा नाही, तर तो तसाच अर्पण करून द्यायचा आहे दक्षिणेसह. किंवा मग दक्षिणा ठेवण्यासाठी दानपेटी असेल तर तिथे दान करा किंवा मग एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्ही तो आहे तसा नारळ आणि दक्षिणा देऊ शकता, त्याला त्याचा काहीतरी उपयोग होऊ शकतो. अशा पद्धतीने एकदम साधं सोपं याचं उद्यापन असतं आणि अशा पद्धतीने तुमचं पशुपती व्रत पूर्ण होऊ शकतं. पशुपती व्रत पूर्ण होण्याच्या आतच तुमची इच्छा पूर्ण होऊ शकते, इतकं प्रभावी हे व्रत आहे. त्यामुळे ज्यांना ज्यांना आपल्या मनातल्या इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्यात असं वाटत असेल तर त्यांनी हे इच्छापूर्ती करून देणारं पशुपतीनाथ व्रत नक्की करा.
कोणत्याही सोमवारपासून तुम्हाला या व्रताची सुरुवात निश्चितच करता येईल. तर आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते. आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.